नमस्कार मंडळी, आज व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की माझा फर्स्ट ट्रायपॉड आज आलेला आहे, त्याचा आपण लाईव्ह unboxing करणार आहोत. त्या अगोदर मंडळी, Manisha व्लॉगमध्ये तुम्हाला सर्वांचं स्वागत आहे. तसेच चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करा. चला तर मग वेळ न घालवता सुरुवात करूया व्हिडिओला. आणि मंडळी, सर्वात आधी हे होतं माझ्याकडे, ते व्हिडिओ बनवायची सुरुवात होती तेव्हा मी हे वाला यूज करत होते. तर हा ना मी बाजारातून चाळीस ते पन्नास रुपयामध्ये घेतला होता आणि मग ह्याच्यावर ना मोबाईल ठेवून स्टूलवर किंवा टेबलवर असं ठेवून मी व्हिडिओ शूट करत होते. तर आता वाटलं की एखादा नवीन ट्रायपॉड घ्यावा म्हणून मंडळी तर हा वाला ऑर्डर केला आहे. तर मंडळी, हे ओपन करण्या अगोदर मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे. जेव्हा काही तुम्ही ऑर्डर करता तर कोणतीही गोष्ट तुम्ही ऑनलाईन मागवल्यानंतर ती वस्तू ओपन करताना त्याचा व्हिडिओ काढा, जेणेकरून ती वस्तू खराब किंवा डॅमेज असेल तर तुम्ही ती रिटर्न करू शकता आणि त्याचा पुरावा म्हणून तुम्ही काढलेला व्हिडिओ त्यांना दाखवू शकता. म्हणून मी ही पार्सल आली की त्याचा व्हिडिओ बनवते. तर हा ट्रायपॉड मी ॲमेझॉनवर ऑर्डर केला होता, जो तीन चार दिवसामध्ये मला ॲमेझॉनकडून हे पार्सल मिळालं. हाच ट्रायपॉड मी का ऑर्डर केला, कारण मला ज्या पद्धतीचा ट्रायपॉड हवा होता त्या सर्व गोष्टी या ट्रायपॉडमधून मला दिसून आल्या होत्या, म्हणून मी हा ट्रायपॉड ऑर्डर केला आहे. तर यामध्ये कोणते फीचर दिले आहे आणि याचा वापर करू शकतो हे आपण प्रॅक्टिकल बघूया व त्याची प्राईस देखील मी तुम्हाला सांगणार आहे. तर मंडळी, तुम्ही बघू शकता यामध्ये कोणते कोणते फीचर्स आहेत. शकता पोर्टेबल अठरा सेंटीमीटर आहे आणि याचं वजन एकशे पंचवीस ग्रॅम आणि रेंज दहा मीटर आणि याचा पाईप पूर्ण स्टीलचा आहे आणि याला बेल्टसुद्धा कनेक्ट आहे. करून आता आतमध्ये बघूया काय काय आहे. तर हा आहे ट्रायपॉड. तर अजून बघूया आतमध्ये काय आहे. तर ही आहे केबलची पिन, याने आपण चार्ज करू शकतो. तर मंडळी, याचा रिमोट शोधते पण रिमोट दिसत नाहीये, बघूया आता काय. ओपन करूया आणि याचा रिमोट कुठे आहे ते सुद्धा पाहूया. तर याचा रिमोट इथे आहे, आपण हा काढू सुद्धा शकतो आणि बसवू सुद्धा शकतो. तर इथे आहे, तुम्ही पाहू शकता. तर हा आहे रिमोट, इथे आपण बसवू सुद्धा शकतो आणि काढू सुद्धा शकतो. तर त्यांनी इथे मोबाईल ठेवण्यासाठी ना इथे क्लिप सुद्धा दिलेले आहेत. तर इथे आपण मोबाईल ठेवू शकतो आणि मोबाईल इथे ॲडजस्ट असं करू शकतो, कमी जास्त सुद्धा दिलेला आहे इथे. तर आता बघूया लाईट. तर हा इथे लाईट आहे, याला लो मीडियम असे दोन्ही सुद्धा ऑप्शन आहेत.
तर तुम्ही बघू शकता. तर इथे त्यांनी ना तीन स्टँडसुद्धा दिलेले आहेत. तर आता बघूया आपण ठेवून आणि त्याची हाईटसुद्धा बघू. तर मंडळी बघू शकता, ओपन केल्यावर आपल्याला ह्याची हाईट दिसते. तर ह्याची हाईट आहे एटीन पॉईंट फाईव्ह सेंटीमीटर. तर मंडळी तुम्ही बघू शकता, तर याचा वापर आपण फोन आडवा किंवा उभा ठेवण्यासाठी सुद्धा करू शकतो. तर जेव्हा होता ना तसा ट्रायपॉड मला भेटलेला आहे. असं दोन्ही प्रकारे आपण यूज करू शकतो. जर आपण व्हिडिओ किचनवर यूज करायचा असेल तर व्हिडिओ बनवण्यासाठी ती सुद्धा यूज करू शकतो आपण. आपण ना ह्याचा वापर असा सेल्फीसाठी सुद्धा करू शकतो. आणि ब्लॉग बनवताना आपण याचा अशा प्रकारे वापर करू शकतो. चार्जिंग होते की नाही, तर ही पिन छोटी असल्या कारणामुळे आपण आपल्या मोबाईलचा चार्जिंगसुद्धा यूज करू शकतो. तर मी हा मोबाईलचा चार्जिंग घेतला आहे. आता तर बघूया चेक करून आपण चार्ज होते की नाही. तर इथे बघूया आपण. तर आपण बघू शकतो इथं चार्जिंगसाठी रेड लाईट लागते. तर याची चार्जिंग होते. ही पिन छोटी असल्या कारणामुळे तर आपण आता आपल्या मोबाईलच्या चार्जिंगने चेक करूया. तर आपण बघू शकतो आपण मोबाईल चार्जिंग सपोर्ट करतोय की नाही. तर मोबाईल चार्जिंगने सुद्धा याची चार्जिंग होते. तर बघू शकता तुम्ही अशा प्रकारे आपल्या ट्रायपॉडला मोबाईल चार्जिंगने सुद्धा चार्ज होते. तर मंडळी हा ट्रायपॉड मला जसा हवा होता ना तसा भेटला. याची किंमत म्हणाल तर फक्त तीनशे नव्याण्णव रुपये म्हणजे चारशे रुपये. ज आणि तसाच तुम्हाला हा ट्रायपॉड कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. आणि जर तुम्हाला ही ट्रायपॉड हवा असेल तर ह्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. तर मंडळी हा व्हिडिओ मी इथे स्टॉप करते. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.